गणपती येत आहेत आणि उकडीचे मोदक हे बनवलेच पाहिजे. चला तर आज आपण बनवूया उकडीचे मोदक. नमस्कार, मी अनुष्का, स्वागत आहे तुमचं Anu's Kitchenमध्ये.
मोदक बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया. इथे एक वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, पाव वाटी गूळ घेतलेला आहे, पावडर घेतलेली आहे थोडीशी खसखस. तर इथे आपण साहित्य पाहिलेलं आहे. आता आपण सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आता आपण मोदकाचं सारण बनवून घेऊया. गॅस चालू करूया. गॅसवरती पॅन ठेवूया. खसखस भाजून घेऊया आणि चांगली आपण गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घेऊया. तर इथे आपली खसखस भाजून झालेली आहे, काढून घेऊया. पॅनमध्ये तूप घालूया, नारळाचा किस घालूया, मिक्स करून घेऊया.
नारळाचा किस आता आपण दोन मिनिटं चांगला परतून घेऊया. दोन मिनिटं झालेले आहेत. नारळाचा किस आपण चांगला तुपामध्ये परतून घेतलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये गूळ घालूया. बारीक चिरलेला गूळ घालूया.
मिक्स करून घेऊया.
तर इथे मी एक वाटी नारळाचा किस घेतला होता, तर त्यासाठी एक वाटी गूळ घेतलेला होता. तुमचं जसं प्रमाण असेल तुम्ही जसं कमी जास्त करू शकता. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ चांगला मेल्ट होत आलेला आहे. आपल्याला सारण खूप जास्त परतायचं नाहीये, खूप जास्त परतलं तर त्याचा कडक गोळा होतो. सारण थोडंसं रसरशीतच ठेवायचं. इथे तुम्ही सारण बघू शकता, सारण आपलं खूप छान झालेलं आहे, रंगसुद्धा छान आलेला आहे. आणि आता आपण त्याच्यामध्ये वेलची पावडर आणि खसखस घालूया.
वेलची पावडर घालूया. वेलची पावडर चांगली सारणामध्ये मिक्स करून घेऊया. खसखस घालूया.
खसखस चांगली मिक्स करून घेऊया. आता आपण सारणामध्ये जायफळ घालूया.
जायफळ चांगलं सारणामध्ये मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. बघू शकता किती छान झालंय, रंग सुद्धा एकदम परफेक्ट आलाय आपला. गॅस बंद करूया.
तर इथे सारण मी एका बोलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपण मोदकाची उकड बनवून घेऊया.
मोदकाची उकड काढण्यासाठी साहित्य पाहूया. इथे एक वाटी पिठी घेतलेली आहे, त्याचसोबत इथे अर्धा वाटी दूध घेतलंय, अर्धा वाटी पाणी आणि चवीपुरतं मीठ. गॅसवरती कढई ठेवूया. कढईमध्ये पाणी घालूया, अर्धा वाटी दूध घालूया.
आता गॅस फुल करूया आणि दुधामध्ये आता आपण तेल घालूया, जेणेकरून तेल घातल्याने मोदकाला छान अशी शाईन येते.
आता आपण हे मिक्स करून घेऊया आणि फुल गॅसवरती चांगली उकळी येऊन देऊया. उकडीचे मोदक बनवण्यासाठी कायम एकच लक्षात ठेवायचं, आपलं प्रमाण एकदम परफेक्ट पाहिजे. तर इथे मी अर्धा वाटी दूध आणि अर्धा वाटी पाणी वापरलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही पूर्ण पाणीसुद्धा वापरू शकता. तर इथे दूध आणि पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये पिठी घालूया, तांदळाची पिठी घालूया.
चवीपुरतं मीठ घालूया.
पिठी आता आपण चांगली मिक्स करून घेऊया. बारीक गॅस ठेवायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच पिठी आपल्याला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे पिठी आपली चांगली मिक्स करून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया पाच ते दहा मिनिटं. पाच ते दहा मिनिटं झालेली आहेत. उकडला छान अशी वाफ बसलेली आहे.
तर इथे एक परात घेतलेली आहे, परातीमध्ये उकड काढून घेऊया. गरम गरमच आपल्याला मळून घ्यायची आहे, मळून घेऊया. तर इथे एक फुलपात्र घेतलेलं आहे, त्याच्यावरती तेल घालूया आणि तेल सगळीकडे ग्रीस करून घेऊया. हे गरम असल्यामुळे हाताने मळता येत नाही, त्यामुळे असं फुलपात्र किंवा तांब्या घ्यायचा आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
तर इथे उकड हलकीशी गार झालेली आहे. आता आपण चांगले हाताने मळून घेऊया.
तर इथे हे मला थोडंसं कोरडं वाटत आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून मळून घेणार आहे. गरम पाणी घालूया थोडंसं आणि मळून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता उकड आपली छान अशी मळून झालेली आहे. आता आपण ह्याच्यावरती सुती कापड घालून झाकून ठेवूया. तर इथे आपलं सारण सुद्धा तयार झालेलं आहे, त्याचसोबत आपलं उकड सुद्धा तयार झालेली आहे. आता आपण मोदक बनवूया. आता आपण पिठामधून छोटासा गोळा घेऊया आणि हातावरती आता आपण चांगला गोल करून घेऊया. तर इथे आपला गोल बनवून तयार झालेला आहे. आता आपण पारी बनवूया. त्याआधी हातांना थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं पीठ हातांना चिटकणार नाही. तर या पद्धतीने आपल्याला पारी बनवायची आहे. साईड थोड्याशा पातळ ठेवायच्या, मध्ये थोडं जाड ठेवायचं आहे आणि वाटीसारखी छान अशी पारी बनवून घ्यायची आहे. तर इथे आपण पारी बनवलेली आहे. आता आपण पाकळ्या करूया. मोदकाच्या पाकळ्या बनवताना कायम एक बोट पुढे ठेवायचं, दोन बोटं मागे ठेवायची आणि पाकळ्यांना दोन बोटांनी दाबून घ्यायचं. इथे तुम्ही बघू शकता आपल्या मोदकाच्या पाकळ्या किती छान आलेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये सारण भरूया. तर मोदकामध्ये सारण भरलेलं आहे. आता आपण मोदक बंद करून घेऊया. त्यासाठी आधी आपण सगळ्या पाकळ्या एका साईडला झुकवून घेऊया आणि मोदक हळूहळू बंद करून घेऊया.
तर या पद्धतीने आपण मोदक चांगला बंद करून घेतलेला आहे. बघू शकता इथे मोदक आपला तयार झालेला आहे. किती सुंदर अशा पाकळ्या आलेल्या आहेत. याच पद्धतीने आपण अजून एक मोदक करूया. पिठामधून छोटासा गोळा घेऊया आणि चांगला गोल करून घेऊया. पुन्हा त्याच पद्धतीने आपण पारी तयार करून घेऊया. तर इथे आपली पारी तयार झालेली आहे. पाकळ्या करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता पाकळ्या आपल्या सुंदर अशा बनवून झालेल्या आहेत. आता आपण त्याच्यामध्ये सारण भरूया. सारण भरून झालेलं आहे. पुन्हा एकदा आपण त्याच पद्धतीने पाकळ्या एका साईडला झुकवून घेऊया आणि मोदक बंद करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला दुसराही मोदक छान असा तयार झालेला आहे. आपण याच पद्धतीने बाकीचेही मोदक बनवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे मोदक बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता किती छान अशा पाकळ्या आलेल्या आहेत. छान असे सुबक आपले मोदक तयार झालेले आहेत. आता आपण मोदकांना स्टीम करून घेऊया. मोदक बनवतानाच मी साईडला पाणी गरम करून घेतलेलं आहे. मोदक स्टीम करण्यासाठी चाळणी घेतलेली आहे. चाळणीमध्ये केळीचं पान ठेवलंय. आता आपण केळीच्या पानाला तेल लावून घेऊया. तर इथे मी केळीच्या पानाला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मोदक ठेवूया. तर मोदक ठेवण्याआधी इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. त्या पाण्यामध्ये आता आपण मोदक डीप करूया आणि मग मोदक आपण चाळणीमध्ये ठेवूया. तर याच पद्धतीने आपण सगळे मोदक पाण्यामध्ये डीप करून चाळणीमध्ये ठेवूया. तर इथे मी सगळे मोदक पाण्यामध्ये डीप करून घेतलेले आहेत. मोदकांना अजून सुंदर बनवण्यासाठी आता आपण त्याच्यावरती केशर लावूया. तर इथे आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण मोदक स्टीम करून घेऊया. कढईमध्ये चाळणी ठेवलेली आहे. आता आपण चाळणीवरती झाकण ठेवूया. आता आपण गॅस मीडियम करूया आणि दहा ते पंधरा मिनिटं मोदक छान स्टीम करून घेऊया. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण मोदकांना पाच मिनिटं रेस्ट देऊया. इथे तुम्ही बघू शकता मोदक आपले किती सुंदर झालेले आहेत. एकदम छान असे सुबक आपले मोदक तयार झालेले आहेत. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला भरपूर लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.